श्री विश्वनाथरावजी चलवा विद्यालयात जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलं. उदगीर येथील मराठा शिक्षण प्रसारक मंडळाद्वारा संचलित असलेल्या विश्वनाथ चलवा प्राथमिक विद्यालयात जागतिक महिला दिनानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या मुख्याध्यापिका श्री शिवदे मॅडम, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे सचिव बाबूराव नवटक्के, संस्थेचे अध्यक्ष श्री देवीदास जावटे, उदगीर शहर पोलीस स्टेशनच्या महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीमती जनाबाई सांगळे, महिला पोलीस अधिकारी श्रीमती नागरगोजे या उपस्थित होत्या. सर्व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी विविध महिलांच्या भूमिकेत वेशभूषेसह आपले मनोगत व्यक्त करून सर्वांना आश्चर्यचकित केले व इयत्ता बालवाडी व पहिलीच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते सादर करून सर्वांना मंत्रमुग्ध केले. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांचे मार्गदर्शनपर भाषणे झाली. यावेळी श्री जनाबाई सांगळे यांनी पालकांना आपल्या मुलीकडे विशेष लक्ष देण्याची गरज असल्याचे सांगत मोबाईलपासून दूर ठेवायचा सल्ला दिला. तसेच यावेळी बाबूराव नवटक्के यांनी या कार्यक्रमाचे कौतुक करून विद्यालयातून अनेक विद्यार्थी सुसंस्कारित घडून मोठ्या अधिकारी पदावर स्थापित व्हावे असा सल्ला या प्रसंगी दिला. या प्रसंगी मुख्याध्यापिकांनी मुलांचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन कुमारी रक्साळे या विद्यार्थिनीने केले. तर या कार्यक्रम
सुभाने रितेश, त्यानंतर राठोड नितीन
हां,
आले का?
इकडे बघा, इकडे या काही जण.
छोट्या मुले पुढे या, मोठे मुले मागे.
थोडं मागवा मागवा तुम्ही.
माता आई मा जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी, ती जगाला उद्धारी. जिजामातेच्या प्रेरणेमुळे महाराष्ट्रात शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्याची स्थापना.
जिथे वीर असतात तिथे शौर्य. जिथे धैर्य असते तिलाच म्हणतात पद्मिनी, जिथे धैर्य असते तिलाच म्हणतात पद्मिनी. नमस्कार मित्रांनो, मी एवढंच म्हणून मी माझं भाषण संपवते. धन्यवाद. भाषण करण्यासाठी येत आहे मित्र अश्विनी. कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे जी जमलेल्या माझ्या बाल मित्रांनो, मी आज तुम्हाला रमाबाई रानडे यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. ही तुम्ही शांत. त्यांचा जन्मदिवस 25 जानेवारी 1862 या दिवशी साताऱ्याजवळ. तुम्ही नसता तर नसते झाले, तुम्ही नसता तर नसते. जय शिवाजी. आहे झाशीची राणी, मेरी झाशी नहीं दूंगी, नहीं दूंगी, नहीं दूंगी. माझं नाव आहे पाटील अनुजा. करते सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार बालमित्रांनो, माझं नाव आहे साक्षी मल्लिकार्जुन शाळे. मी बनले आहे झाशी. माझं नाव आहे शैला अस्मिता. मी मदर टेरेसा. मी प्रतिभाताई पाटील. मित्रांनो, आज मी तुम्हाला जिजाऊ यांच्या बारे माझे नाव आरती रामकिशन जुपंचा. मी आहे इंदिरा गांधी. इंदिरा गांधी प्रसिद्ध होते. धन्यवाद. माझे नाव आहे राठोड अर्चना. मी आहे
माननीय नोटके सर आणि ज्यांनी या
आणि ज्यांनी इथं मला बोलवलं, दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार. एक गोष्ट आहे इथं, तुम्हाला सर्वांना पाहिल्याच्या नंतर पहिली गोष्ट तर मला माझ्या लहानपणीची आठवण झाली. जेव्हा तुमच्या वयाची असताना मी शाळेत जात होते तेव्हा हे असाच उत्साह होता एक प्रकारचा. तुमच्या उत्साह पाहून खूप बरं वाटलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांनी बक्षीस म्हणजे आता घेतलेला आहे प्रोजेक्ट तयार करून, तसेच मी सगळ्यांना सांगेन की त्यांनीही कोणत्या ना कोणत्या क्षेत्रात काहीतरी करून कोणत्या तरी एका गोष्टीसाठी ज्यांनी बक्षीस मिळवलं नाही त्यांनी बक्षीस मिळवण्यासाठी म्हणजे वाटचाल केली पाहिजे. आपण म्हणजे प्रत्येक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीपेक्षा कमी नसते. प्रत्येक व्यक्तीचा बुद्ध्यांक वेगळा असला तरी त्याच्यावर जी गुण चढलेली आहे ती पटकवण्याची गरज आहे सध्याच्या जगात.
पालकवर्गासाठी तर मी अशी सूचना सांगेन की 5वी ते 10वी हा विद्यार्थ्यांचा बेस म्हणजे फाउंडेशन आहे.
केलेलं आहे, चांगल्या प्रकारचं ते कार्य करत आहे आणि या संस्थेच्या सर्व शिक्षकाचे आजही मी आभार मानतो की यांनी माझ्या मुलीवरती चांगल्या प्रकारचे संस्कार केले, एक चारित्र्याची जडणघडण केली आणि नियोजनबद्ध अभ्यासाची जी काही कास आहे ती कास त्या माझ्या मुलीने धरल्यामुळं की माझी मुलगी आज प्रशासकीय सेवेमध्ये गेली. आता नागनाथ यांनी सांगितल्याप्रमाणे आपण पाहतोय की या ठिकाणी अनेक विद्यार्थी येतात, अनेक विद्यार्थी जातात, परंतु शिक्षक हा सुद्धा मात्र या ठिकाणी त्याच्या जीवनाच्या जडणघडणीमध्ये हा महत्वाचा घटक आहे. आणि म्हणून माझी पूर्णपणे या संस्थेचा एक सचिव म्हणून शिक्षकाला पुन्हा विनंती आहे की अशाच प्रकारचे या ठिकाणी मात्र या विद्यार्थ्यांना शिस्तप्रिय विद्यार्थी, नियोजनबद्ध विद्यार्थी घडवावेत. आणि
आजचा कार्यक्रम हा अगोदर मी 5वी ब च्या वर्गाच्या विद्यार्थिनींनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि तो कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पाडण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणून मी त्या वर्गाचा, त्या वर्ग शिक्षकाचा अगोदर मी कौतुक करते. तसं की एक छोटीशी बालवाडीची मुलगी कनाडे, ही छोटीशी एक फक्त 3-3.25 वर्षाची आहे, एक सुंदर असं गीत म्हणलं, तिचंही कौतुक करते. आणि चौथीच्या वर्गाने आज ज्या समाजामध्ये अनेक कर्तृत्ववान महिला होऊन गेल्या आहेत, अशा वेशभूषेचं आयोजन करून वेशभूषा सादर केली चौथीच्या वर्गाने, म्हणून त्या विद्यार्थिनीचं आणि त्या मॅडमचं त्यांचंही कौतुक करते. आणि सर्वात महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे आज आम्ही बालवाडी आणि पहिलीच्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि हे सर्व पालक ह्या कार्यक्रमासोबतच आपल्या पाल्याचं कौतुक पाहण्यासाठी थांबलेले आहेत, बसलेले आहेत. त्याबद्दल मी तुमचं आणि त्या छोट्याशा मुलांचंही अभिनंदन करते. आणि आज समाजामध्ये किती कर्तृत्ववान महिला आहेत, उच्च उच्च पदावर आहे, ते तुम्ही आता समोर पाहिलेलाच आहे. परंतु एवढं सर्व होऊन आणखीनही समाजामध्ये प्रत्येक स्त्रीला स्वातंत्र्यता मिळालेली नाही. घरामध्ये पुरुषांचा अधिकार आहे आणि बाहेर जात असताना ती एकटी चालत असेल, एकटी रिक्षामध्ये प्रवास करत असेल, कुठे एकटी जात असेल तर तिच्या मनामध्ये भीती आहे. ही भीती दूर आपण स्वतः करू शकतो. आपण या वयामध्ये कुठल्याही गोष्टीला प्रतिकार करण्याची तयारी आपण ठेवली पाहिजे. मॅडमच्या भाषणातून कळालेलंच आहे की शाळेमध्ये मॅडमने लक्ष दिले पाहिजे. मॅडम, मी तुम्हाला खात्री देते, हमी देते की आम्ही आमच्या विद्यार्थिनीला पहिलीपासून सातवीपर्यंतच्या कुठल्याही मुलींना वर्गामध्ये कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची आम्ही सर्व मॅडमनी हा मी घेतो बरं का, सुरक्षिततेची. आणि मुलीने सुद्धा या वयामधून कराटे शिकले पाहिजे. प्रतिकार शक्ती ही आपल्याजवळ राहिली पाहिजे. कोणी जरी आपल्याकडे नजर वाकडं करून पाहिलं तर त्याला दोन हात देण्याची तयारी सुद्धा आपल्याजवळ असली पाहिजे. ही आपण मुलींनी तयारी ठेवली पाहिजे. आता हे पुढचा कार्यक्रम फार सुंदर आहे, ते पाहण्यासाठी विद्यार्थी आणि पालक उत्सुक आहेत, म्हणून मी काही जास्त भाषण करणार नाही. मॅडमनी, गुणाले मॅडमनी आणि सांगले मॅडमनी तुम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे, त्यामुळे मी माझं इथले दोन शब्द संपवते.
होगी हैरानी, अपनी छतरी तुमको दे दे कभी बरसे पानी, कभी नए पैकेट में बेचे तुमको चीज पुरानी, फिर भी दिल है हिंदुस्तान।
नया है ज़माना, तेरी नई है डगर, देश को बनाऊंगा मशीनों का नगर।
ऐसे ही झूलती रहे, खुशियों की बहारों में झूमती रहे।